Kopargaon तालुक्याच्या आधुनिक विकासाचे भगीरथ, शहराच्या पाण्याचा प्रश्न, विशेषतः 5 नंबर साठवण तलाव, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन इमारत, पोलीस वसाहत अशा एक ना अनेक विकास कामांचा ऐतिहासिक ठसा उमटवणारे तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मंदार सुभाष पहाडे, माजी नगरसेवक, कोपरगाव नगर परिषद, विश्वस्त महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव, माजी अध्यक्ष कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशन कोपरगाव.